नमस्कार सर्वांना. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल असेल तरीही या उपयुक्त अशा म्हणी आहेत टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार. चला तर पहिली म्हण पाहूया, अठरा विश्व दारिद्र्य असणे. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा होतो, अतिशय गरिबी असणे. पुढील म्हण पाहूया, अति उदार तो सदा नादार. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा होतो, आवश्यकतेपेक्षा जास्त खर्च केला की सतत आर्थिक चणचण निर्माण होते. पुढील म्हण आहे, अढीच्या दिढी सावकाराची शिडी. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा, अडलेला माणूस सावकाराच्या पाशात सापडतो. पुढील म्हण आहे, अस्तुरीचा बात अन इड्या इड्याले नको काथ. अस्तुरीचा बात अन इड्याले नको काथ. तर चला या म्हणीचा अर्थ पाहूया, मोठ्यांच्या गप्पाच अधिक असतात. पुढील म्हण आहे, असून नसून सारखा. म्हणजेच असला किंवा नसला तरी काही फरक पडत नाही. पुढील म्हण आहे, असून अडचण नसून खोळंबा. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा, जर सोबत असेल तर तरी त्रास आणि नसेल सोबत तरी त्रासच. पुढील म्हण आहे, असतील मुली तर पेटतील चुली. म्हणजेच संतती असल्यास हिस्सेवाद होतीलच. पुढील म्हण आहे, अल्पबुद्धी बहुगर्वी. या म्हणीचा अर्थ असा, कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो. पुढील म्हण आहे, अपमानाची पोळी सर्वांग जाळी. या म्हणीचा अर्थ असा, स्वाभिमानी माणूस स्वतःचा अपमान कधीही सहन करू शकत नाही किंवा करत नाही. पुढील म्हण आहे, आपली पाठ आपणास दिसत नाही. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा होतो की स्वतःचे दोष स्वतःला कधीच दिसत नाहीत. पुढील म्हण आहे, आत्याबाईला जर मिशा असत्या तर. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा, नेहमी एखाद्या कामात जर तर या शक्यतांचा विचार करणे. पुढील म्हण, आधीच तारे त्यात गेले वारे. या म्हणीचा अर्थ असा, विचित्र व्यक्तीच्या वर्तनात भर पडणारी घटना घडणे.
चला तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर करा आणि तुमच्या मराठी व्याकरणाच्या आवडत्या लेक्चरमध्ये भेटूया अशाच. तोपर्यंत धन्यवाद.